हे दृश्य आहे बदलापूरच्या गांधी चौकातलं. वर्दळीचं ठिकाण असलेल्या या चौकात असा कचऱ्याचा ढिगारा साचलाय. यातून पालिका प्रशासनाचा नियोजन शून्य कारभार पुन्हा एकदा समोर आलाय. अशाच प्रकारचं चित्र बदलापूर पूर्वेकडील मुख्य बाजारपेठेतही पाहायला मिळतं. खरं तर या बाजारपेठेतील तसंच शहरातील कचरा उचलण्यासाठी पालिकेकडून ठेकेदाराची नियुक्ती करण्यात आली आहे. याशिवाय घंटागाड्यांचीही व्यवस्था करण्यात आली आहे. असं असतानाही बाजारपेठेसारख्या ठिकाणी कचऱ्याचे ढीग साचणं पालिका प्रशासनासाठी लाजिरवाणी बाब आहे. पालिकेच्या नियोजनशून्य कारभाराविरोधात नागरिकांमधून नाराजी व्यक्त होतीये. त्यामुळे पालिका प्रशासनानं याकडे तत्काळ लक्ष देऊन अशा प्रकारे कचरा साचणार नाही याची काळजी घेणं आवश्यक आहे. Ekmat news, Badlapur.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.